भारत मातेला पुन्हा अभिवादन करतो. ज्या छत्रपती शिवरायाच्या राज्यामध्ये माझ्या गोर गरीब शेतकरी शेतमजुराचं राज्य निर्माण करण्याचं काम ज्या राजानं केलं, त्या राजाला प्रणाम करतो. नव्हे तर शिवजयंतीची पहिली सुरुवात या देशामध्ये ज्या महात्मा फुलेंनी केलं, नव्हे तर इंग्रजाला सुद्धा शेतकऱ्याचा आसूड वळवणारे महात्मा ज्योतिबा फुले, ज्या बाबासाहेबांनी तुमच्या गरीब, कष्टाळू, मेहनतीनं जगणाऱ्या सामान्य माणसाचा अधिकार संविधानामध्ये साबूत ठेवला, त्या पूज्य बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा मी नतमस्तक होतो. मित्रो, छत्रपती शिवरायानंतर जर कोण राज्य चांगलं केलं असेल या देशामध्ये, तर त्या राजमाता, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांना सुद्धा प्रणाम करतो. इंग्रजाच्या प्रचंड तोफीसमोर अख्खा परिवार ज्यांना मी पाहतोय या देशासाठी बलिदान म्हणून ठेवल्या, त्या बहादूर शाह जाफरला सुद्धा मी प्रणाम करतो. मित्र, हा देश एका जातीचा, एका धर्माचा, एका पंथाचा, एका गावाचा, एका शहराचा, एका तुकड्याचा, एका विभागाचा नाही आहे. हा देश आम्ही पाहतोय खऱ्या अर्थानं कोणाचा आहे, तर माझ्या कामकरी शेतकरी, कष्टकरी शेतकऱ्याचा, मजुराचा. आम्ही सभागृहामध्ये हे समजून सांगत असतोय, तुमच्या आमच्या डोक्यात जरी जात आणि धर्म टाकला जात असेल, निवडणुकीच्या काळामध्ये आता गावागावात जाती जातीच्या गाड्या पाठवल्या जातात, त्यांच्या डोक्यात भुसा घातला जातो. आपल्या जातीचा पाठिंबा येले आहे, आपल्या जातीचा पाठिंबा त्याले आहे. अरे हरामखोरो, किसान का पाठिंबा हमारे साथ है. हमारे साथ किसान और मजदूर है, जो गरीब है, वंचित है, जो कष्ट करता है, मेहनत से अपनी जिंदगी गुजार करता है, वो गरीब हमारे साथ है. तुम्ही जाती पाती धर्माचं किती काही भांडवल करा, किती काही तुम्ही, आम्ही सांगतोय, ज्या ज्या पद्धतीने करता असाल त्या त्या पद्धतीने करा, पण सगळ्यात जातीत असणारा माझा शेतकरी तुमचा हा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. मा कसम, दिनेश बूब अब चुन के आने वाला है. हा इतिहास सांगतोय, देशाच्या कानाकोपऱ्यात चौफेर आवाज येणार शिट्टीचा. ते मोदीच्या गुजरात मधून येणार, तो आवाज राहुल गांधीच्या त्या अमेठीमधून येणार, उद्धव साहेबाच्या त्या मुंबईत सुद्धा येणार. येणार तर शेतकरी शेतमजुराचा आवाज येणार. मुस्लिमांना मुद्दामून सांगतो, कोई राणा गिना से मत डरो, मैं हूं ना बच्चू कडू. ऐसा पाना लाया है, याच्या प्रत्येक नटा बुलटाचा पुरा हिशोब लावला आहे. काही मुस्लिम बड़े बड़े पहलवान नेता ऐसा बोलते हैं, राणा को गिराना है. अबे फाटून राहिली काय साय हो? बिलकुल डोक्यात घेऊ नका. बच्चू कडू आमदार नसताना सुद्धा हम दिलदार भी है, जानदार भी है और कलदार भी है. जे जे मुस्लिम बांधव लीडर तुमच्याकडे येत असेल, राणा आएगा, राणा आएगा, उसको बोल देना बच्चू कडू के पास पाना है, पाना है. ए नसले असले गसले नथू रे तर लई पाहिले बे आपण. या विधानसभेनं सगळे लाल दिवे बंद केले, सगळे लाल दिवे बंद झाले. आणि म्हणून हे असे पाना गिना हे काय 4-5 दिवसाचे. त्यांची पत्नीच नवनीजी त्यांच्या पक्षात नाही राजा, आणि तू काय स्वाभिमान लावतो? तू काय संबंध आहे? काय संबंध आहे? बाळासाहेब तळोकर आहे इथे. तुम्ही सांगा, ज्याची बायको त्याच्या पक्षात नाही तो पक्षाचा झेंडा लावून काय करणार? भाजपवाले तर समजायला पाहिजे बे, बयाळे हो तुम्हाला काही. राणाजी आल्या, राणाजी आल्या तर एकट्या झाल्या, बाकी कोणी पर्स वागलं तर एखादा स्वाभिमानचा ठेवायला पाहिजे होता. बरं, वांदे असे आहेत स्वाभिमानचे, पैसा स्वाभिमानच्या कार्यकर्त्याजवळ आणि सतरंजा भाजपच्या कार्यकर्त्याजवळ. वा बे येडा धंदा. असं एवढं काय तुमच्या काय आपत्ती पडली आता? स्वाभिमान मोठा का भाजप मोठा? चिंतेची गरज आहे, चिंता पडली. काल परवा न्यूज आली म्हणे, स्वाभिमान असल्याशिवाय, कार्यकर्ता असल्याशिवाय भाजपच्या कार्यकर्त्याजवळ खडकू रुपये जात नाही. असा पैसा खर्च होऊन राहिला. अरे, अरे, अरे. तुफान. मला तर असा आनंद होऊन आला, जेवढा वरपला तेवढा बाहेर निघाला. मेरे को बहुत खुशी है, आम आदमी के पास पैसा जा रहा है. वाह, बजाओ ताली साहब. आम आदमी के पास पैसा जा रहा है. जितना खाया उतना पच नहीं रहा राणा तेरे को. बच्चू कडू के कारण निकल रहा है सब बाहेर. बजाओ ताली. सगळा काढून टाकला पैसा. शिवाजीराव, कशी मजा आहे आपल्या पक्षात आता. शिवाजीरावची तब्येतच खूप झाली. नो अटॅक, नो शुगर. नाही तर बबलू भाई जवळ हसेच नाही बाबा. तो बबलूही घुम्या राहतो असा हो हो. अबे लेखा तीन डाव पडला, आता काय नाही बोलून राहतो. बरं, इथं पडला तर पडला, बँकेतही पडला. कोणाला बरं याचं तुम्हाला माहित नाही आहे. त्या जिल्हा मध्यवर्ती बँकमध्ये याचे खास आमदारच्या तोडीचे माणसं म्या फोडले. बगर ह्या हा काय इकडे गावाखेड्यात फिरते, याच्या माग माग फिरणारे मला फोन करते, हा इकडे गेला, हा तिकडे गेला. माझं एक दोन तर इमानदार राहते त्याच्यासोबत. पुरा आठवून टाकन साहेब. आता म्हणते भाजपमध्ये जातो. नाही अधिक मरशील त्याच्यात गेला. ते अशोकराव चव्हाण माहिती आहे का तुम्हाला? मुख्यमंत्री होते ते, दोन वेळा मुख्यमंत्री राहिले. अशोकराव चव्हाण लय मोठा माणूस आहे. आणि इकडे पत्रकार परिषदच्या अगोदर त्या अशोकराव काय म्हणे माहिती आहे का? नाही, आपण काँग्रेसमधून जात नाही म्हणे. अर्ध्या घंट्यानं न्यूज आली, हे गेले म्हणे. याचं असंच होणार आहे. त्या काय मला तुम्ही सांगा, आपलं इथं जमल्यावर याचं कुठं जमते काय कुठं मग? आपल्या पक्षात आलं तर देऊन देऊ विधान परिषद. काय भाऊ चालू, लई दिवसाचं राहिलं, भिजत घोंगडं होऊन जाय सहा आमदार. हे सगळे खलबत्ते अलबत्ते पुरे कुठून कुठून आता किती कुठणार रे बाबा तुम्ही? कुठलं सुटलं तेच ते, तेच ते, तेच ते.
मित्र, आजची सभा पाहिल्यानंतर कोणा कोणाले पडसाकडे लागते ते पाहून गेले. हे चांदूर बाजारातली सगळ्यात ऐतिहासिक सभा ज्या कार्यकर्त्यानं केली आणि आपण इथं आलात म्हणून आम्हाला आपल्याला मानाचा मुजरा. का फुल पाजाची होती ते अर्धी पाजली. फुल पाजली असती तर बरा शांत. त्याला थोडं शांत बसवणं ते काय डायरेक्ट डीपीवरून आहे ना कनेक्शन, काही काही डायरेक्ट डीपीवरचे आहे. आता किती अपना व्हिडिओ म्हणता, मला तर काही म्हणू द्या असाल. थोडं थांबा. आता तुम्हाला माहित नाही, अचलपूरचं कार्यालय बबलू बल्लू बल्लू माहित आहे कोणाची आहे ते जागा? अचलपूरचं नवनीत राजी राणाचं बूथ आहे. ते जागा कोणाची माहित आहे का तुम्हाला? त्याच्यात प्रकाश वैद्य, दुर्गा सेठ आणि बबलू देशमुख पार्टनर आहे आणि त्याच्यावर नवनीत राणाचं कार्यालय आहे, बूथ आहे. रहमान भाई, आपको पता नहीं क्या है? अरे बाप, फिरून राहिला इकडे, जागा दिली तिकडे. एवढे बेकूफ आहे का बे बाबा लोक? म्हणजे इकडल्या गाडीत फिरून राहिला, जागा तिकडे देऊन दिली. म्हणजे हे तुम्हाला हे जुगाड तुम्हाला माहित नाही, हे बरोबर जुगाड लागला आहे. तुम्हाला व्यवस्थित चिवट्या बनवायचं काम करत आहे. बळवंत आपले शांत माणूस, साधा माणूस. काही लोकांना विधानसभेच्या सोयीनं त्याने तिकीट देऊन दिली. याचं काय पानदान होऊ दे होऊ दे, मला जमलं पाहिजे बा, असा काही गेम आहे रहमान भाई. और तुम्ही काही त्या याच्यात भूलथापात पडू नका. काही लोकांच्या अंगावर टेन्शन असेल, भाई समाज उधर जा रहा है, मैं क्या करूं, तो उनको बोलना किसान के साथ चलो. अब बहुत दिन बहुत हो गया अभी जात पात का धंदा. नवनीत राणानं भाषण केलं. हो, एक हे राहिलंच. हे सर सेनापती, सर सरदार डॉक्टर अनिल बोंडे, प्रवीण पोटे, निवेदाताई चौधरी, राजेश वानखडे. राजेश वानखडे दिवसाची जबाबदारी आहे. प्रवीण तायडे जिल्हा परिषद सदस्य नाही, किरण पातुरकर, दिनेश सूर्यवंशी, प्रकाश साबळे. हे म्हणते आम्ही सगळे मराठे पाटील नवनीत राणाला निवडून आणल्याशिवाय राहणार नाही. आता ह्या बोंडे पडला मोर्शी, प्रवीण पोटे आला विधान परिषद, निवेदाताईचं कुठंच जमलं नाही, राजेश वानखडे आपटला. हे निवडून आलं का नवनीत राणा?
तुम्ही जा, याची काही याची तर डाळ भाजी नाही बे बाबा, आलू वांगे तर लई. आणि हे असे आठ मराठे पाटील मोठ्या ताकदीनं. मला तर तुषार भारती बाजीराव पटला हो. तुषार भारती. हे सगळे मराठे गुलाम झाले साले, तो बाजीराव आहे तुषार भारती, तलवार घेऊन उभा आहे साले. ऐसा है ना भाजप का कार्यकर्ता. आपणे पाठिंबा देऊन देऊ तुषार भारतीला साले, उभं राहिले तर. ये है सरदार, झुकता नहीं साला, झुकेगा नहीं साला. आणि आमच्या नवनीत राणा, तुम्ही त्या दिवशी भाषण पाहिलं, जय श्रीराम, जय श्रीराम. किती का म्हणतो बाई, जय श्रीराम. आमचा राम राम तर किती दिवसाचा आहे रे बाबा, किती दिवसाचा आहे. मुस्लिम भेटतो राम राम म्हणून का आपण? का हो रहमान भाई, आम्ही तुम्हाला की आदाब पण काय म्हणता तुम्ही, वालेकुम सलाम म्हणू का? आम्ही तुम्हाला राम रामच म्हणू ना. इथे मुस्लिम आहे, खोटं बोलतो काय भाऊ? अरे हा राम राम हृदयातला आहे, तुमचा राम राम राजकारणी झाला आहे. त्या राम रामानं एकमेकाला जुळवायचं काम केलं. ऐसे प्रभू रामचंद्र. आम्हाला खिनून असं चालत नाही. देव, धर्म, देश, जात राजकारणात येता कामा नये. राहिली कामाची गोष्ट भाऊ, त्या बाईनं भाषण दिलं, थांब मी चष्मा लावतो, वाचा लागते ना, लई लबाड बोलते राव. फिनले मिल चालू आहे म्हणे. आणि कोणते कोणते उद्योग बंद झाले माहित आहे? बडनेरा, बडनेराची सूतगिरणी बंद आहे. दोनही नवरा बायको खासदार आणि आमदार आहे. बंद व्हायला पाहिजे का? ज्या मतदारसंघानं आमदारही केलं, त्याच मतदारसंघानं इले खासदारही केलं. हे बंद झालं पाहिजे का भाऊ? बरं, हे जमीन कोणाची राहते पाहिजे? हे जमीन कोणाजवळ गेली तर? जेवढे गुटख्याचे धंदे आहे की नाही, गुटखा, त्याच्यात सगळी पार्टनरशिप आहे. पुरा गेम. एवढा पैसा कसा कमावतो काय? पराठी लावली होती का? पब, उसमें भी पार्टनरशिप. सगळा बरोबर. तुम्हाला बयाच सांगते, तो शेट्टी आहे कोणता तरी, कोणतं नाव शेट्टी, सुधाकर शेट्टी मुंबईचा माहित आहे का तुम्हाला? काहीच माहित नाही साहेब. सुधाकर शेट्टी आहे मुंबईचा. किती मिनिटं राहिले मला सांगतो.
सुधाकर शेट्टी मुंबईचा आहे, सगळे डान्स बार होते ते चाले. तोही गळ्याचा खास आहे, एकदम खास. म्हणजे सगळे दोन नंबरच्या धंद्याचा माल आहे आणि हा माल या निवडणुकीत बाहेर निघून झाला भाऊ. मला तर लई मजा येऊन आली. बडनेराचा सुतगिरणी बंद, दर्यापूरची सुतगिरणी बंद, अचलपूरचा फिनले मिल बंद, शकुंतला बंद, मीनाक्षी मेळघाटात घुसते बंद. 5 वर्ष काय केलं? 5 वर्ष केलं काय? मी नाही म्हणत, ते देवेंद्र फडणवीसचे कॅसेट आहे का? लाव बरं, लाव इथे, कुठं लागतो इकडं. मी हा प्रश्न विचारला होता, आवाज येत नाही का? ते गेलं कामातून, काही आवाज नाही दिला. हे मोबाईल असे वापरते सर. हो, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, वेळ जाईल ना. लागते का त्याच्यावरून? 10 मिनिटं. पण आपण ऐकून घेऊ फक्त, कसा लबाड धंदा आहे ते सांगतो.
ची व्याप्ती एवढी वाढवली का?
हा, थोडं त्याचं 2 मिनिट.
आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुम्हीच त्याचा व्यापकता वाढवली आहे, म्हणून आता आमच्या काही भावना आली करण्याची.
विधानसभेतला.
आपण चाकण आहे, औरंगाबाद औद्योगिक क्षेत्र आहे, तर ते एक नाही दोन दोन फुल व्हायला लागले. बाहेर राज्यात उद्योग गेले हे भाग वेगळा आहे, पण राज्यातल्या राज्यामधला हा जो आपण पाहतोय कम जास्त, जसं विदर्भ आणि त्याच्यातही आता अमरावती तुम्ही टेक्स्टाईल झोन डिक्लेअर केलं, पण डिक्लेअर केल्यानंतर केंद्रानं फिनले मिल बंद पाडून टाकलं. केंद्राच्या निर्णयामुळं आपले फिनले मिल आहे टेक्स्टाईलचीच, भारत सरकारचीच होती, तर ते बंद झाल्यानंतर वारंवार मोर्चे आंदोलनही झाले. तर केंद्राची पॉलिसी आहे का आम्ही काही ते उद्योग चालवू इच्छित नाही, पण माझं असं मत आहे का सरकारनं हस्तक्षेप केला पाहिजे, राज्य सरकार ते चालवत नाही तर आपण चालवा, आणि तुम्ही चालवत नसाल तर बीओटीवर द्या, पण ते खाली राहू देऊ नका. कारण एका इकडे डिक्लेअर करायचं आपण टेक्स्टाईल झोन आणि दुसऱ्या इकडे ते बंद पडत असेल तर मला वाटतं अमरावती जिल्हा एक जसं उत्खननासाठी किंवा आपण खनिजसाठी करतोय, तर अमरावती जिल्ह्यामध्ये आपण अधिक काहीतरी जास्तीचे काही सबसिडी देऊन अमरावती जिल्ह्यामध्ये आपण टेक्स्टाईल झोनसाठी जर अधिक जास्त प्रयत्न केले मला वाटतं तर त्याचा एक फायदा एक एक विभाग त्या त्या नावासाठी ओळखला जाईल. तर यासाठी आपण काही करत असेल तर ते सांगा.
माननीय बच्चू भाऊंनी दोन्ही मुद्दे अतिशय महत्वाचे मांडले आहेत. आपण जी वस्तुस्थिती मांडली ती खरी आहे की फिनले मिल जी वर्षानुवर्ष टेक्स्टाईल कॉर्पोरेशनची जी मिल आहे केंद्राची, ती आपल्याकडे चाललेली आहे आणि आता ती बंद पडली आणि केंद्र सरकारने हा निर्णय घेतलाय की आता या मिल्स चालवायच्या नाहीत. पण आपण जी सूचना केली आहे ती योग्य आहे. आम्ही केंद्र सरकारला विनंती करू की त्यांनी खाजगीकरणातनं ती चालवण्याकरता द्यावी किंवा त्याची विक्री करून खाजगी माणसांनी ती चालवली पाहिजे अशा प्रकारे.
आता काय म्हटलं देवेंद्रजींना? केंद्र सरकारनं बंद पाडले, बरोबर आहे का नाही? आता असे 23 उद्योग केंद्र सरकारनं बंद पाडले. 23,000, एका मिलमध्ये 1000 लोकांना उद्योग होता. 23,000 लोक रस्त्यावर आले आणि आमच्या नवनीतजी एकही शब्द बोलले नाही. अरे, मतदारसंघात तुमचे तिकडे सत्ता आहे, तर हा फिनले मिल आपण सुरू केली होती जेव्हा शरदचंद्रजी पवार कृषी मंत्री होते आणि वाघेला साहेब टेक्स्टाईल मिनिस्टर होते. आपण तो प्रयत्न करून ते मिल आपण सुरू केली आणि या बाईच्या राज्यामध्ये 700 लोकांना रोजगार देणारा उद्योग आपल्या मतदारसंघाचा बंद पडला, म्हणून त्याच्या विरोधात मतदान केलं पाहिजे. उसके लिए मतदान होना चाहिए. 700 लोक उघड्यावर आले, सहा लोकांनी आत्महत्या केल्या, सहा लोकांनी. आणि तरी सुद्धा आम्ही पुन्हा त्याच बाईला जर निवडून देत असेल तर हे चुकीचं आहे. दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला. तुम्हाला दिवसा लाईन भेटते शेतीले का रात्री भेटते? कोण ऊर्जा मंत्री आहे रे भाऊ? मुद्द्यावर बोलतो मी आता, हे शेवटचे 5 मिनिट. कोण ऊर्जा मंत्री आहे? देवेंद्रजी फडणवीस साहेब. ज्यांना आम्ही नेते मानतो ते कणखर आहे, अभ्यासू नेतृत्व आहे. विदर्भातच सगळ्यात जास्त विद्युत तयार होते का नाही? आणि जितक्या एका पुण्याला जेवढी विद्युत लागते तेवढी पुरी विदर्भाला लागत नाही. सगळ्यात जास्त पुण्याला पाठवतो आपण. सगळ्यात जास्त प्रदूषण कुठे होऊन आलं? विदर्भात. आणि विद्युत कुठे जास्त चालली? पुण्याला. मग तुम्ही जर ऊर्जा मंत्री आहे, डेप्युटी सीएम आहे, तर मग आम्हाला रात्रीची लाईन कोण देता? प्रश्न विचारला नाही पाहिजे का भाऊ? हा प्रश्न विचारायला नको? मग हा विदर्भावर अन्याय का? जर विदर्भातला राज्यमंत्री असेल आणि तरी आम्हाला रात्रीची लाईन भेटत असेल तर खबरदार, एक भी किसान का वोट उधर नहीं जाएगा. ठरवायला पाहिजे. हे निवडणूक शेतकरी शेतमजुरावर करायची आम्हाला, जातीपाती धर्मावर नाही करायची आहे. कौन हिंदू कौन मुसलमान पता नहीं हमको. हम किसान है, मजदूर है, काम करने वाले हैं.
आम्ही हे लढाई जातीपाती धर्मावर नाही होते, आमच्या हक्काच्या लढाईसाठी लढतोय आम्ही. हा सीना ठाणून बच्चू कडू 20 वर्ष लढतोय, कुठल्याही पक्षाचा आधार घेतला नाही, कारण गुलामी करावं लागते त्यांची म्हणून. आम्ही पडलं बेहतर केलं, पडलं बेहतर केलं तरी पाठिंबा नाही घेतला, कारण बोलता आलं पाहिजे म्हणून, बोलता आलं पाहिजे म्हणून. तुम्ही हे लक्षात ठेवा, साधारण गोष्ट नाही आहे. चार चार वेळेस निवडून येणं आणि बगर पाठिंब्याचं येणं सोपी गोष्ट नाही आहे. मेहनत करतोय आपण सगळे, राब राब राबतो आमचा कार्यकर्ता, आणि आम्ही कुठं कमी नाही पडत, आम्ही कुठेही कमी पडत नाही. मित्र, एका डीपीवर 23 कनेक्शन आहे, 23 व्होल्टेज पुरत नाही आम्हाला. आणि ऊर्जा मंत्री विदर्भातले आहे, तोंड नाही करत उघडत, तोंड उघडत नाही. आमचा कोणत्या पक्षाला वैर नाही आहे, पण जो शेतकऱ्याचा वैर होईल त्याचा पर्दाफाश केल्याशिवाय राहणार नाही. पर्दाफाश करेल आम्ही, हे मुद्दे मांडू. पुऱ्या लोकसभेच्या हिंदुस्थानाच्या निवडणुकीमध्ये एकही नेता शेतकऱ्याचं भाषण या सगळ्या प्रचार सभेत करत नाही. अकेला बच्चू कडू बोलताय, अकेला बच्चू कडू किसान और मजदूर के बारे में बोलता है. आम्ही म्हणतोय जातीपातीच्या नावानं धर्माच्या नावानं मत नाही पाहिजे आम्हाला. पडलो तरी बेहतर, पडलो तरी बेहतर. ही निवडणूक शेतकरी शेतमजुराच्या नावाने जिंकाची आहे, शेतकरी शेतमजुराच्या नावाने. आज अर्ध्या डिप्या चालत नाही भाऊ. कापसाचे भाव 800 रुपयांनी कमी झाले निवडणूक चालू असताना, 800 रुपयांनी. याचा अर्थ ज्याचं मत पाहिजे त्याच्या घरात लुटाची अवस्था निर्माण केली, त्याला मत देणार तुम्ही? 1500 रुपये तुरीचे भाव कमी झाले, तुम्ही 17 रुपयाची साडी वाटता. 1500 रुपये तुरीचे भाव कमी झाले. भाऊ, अधिकारी कर्मचाऱ्याचे 600 रुपये जरी पगार कपात केले असते तर सिक्केने मारले असते. तुमची एकी कधी होणार रे शेतकरी शेतमजुराची? तुम्ही कधी रे जातीच्या बाहेर निघणार? तुम्ही कधी धर्माच्या बाहेर जाऊन गोष्टी करणार? तुम्ही का आग पेटत नाही? तुम्ही का याच्यावर बोलत नाही? अजूनही गरीबाचं घरकुल का झालं नाही? 75व्या वर्षामध्ये माझ्या गरीबाच्या घरकुल का झालं नाही? 1.25 लाख अरे, त्या विधानसभेचा अध्यक्ष 5 लाखाच्या खुर्चीवर बसत, 5 लाखाच्या. आता खुर्ची महाग पाहिजे का घर जास्त महाग पाहिजे? आम्ही हे मुद्दे मांडतोय. योजनेचं नाव सारखंच आहे, पंतप्रधान आवास योजना. अरे, तळमळीतून मांडतोय, तुमचं मत भेटण्यासाठी नाही मांडत. माझा शेतकरी शेतमजूर यासाठी पेटून उठला पाहिजे. चित्र बदलतं, चित्र बदलतं. मित्र, तुकडोजी महाराजनं म्हटलं होतं, लाकडाचा देव तेले अग्नीचं भेव, सोन्या चांदीचा देव तेले चोराचं भेव आणि राजकारणी देव तेले मतदाराचं भेव. तुमची भीती राहिली नाही भाऊ, तुमची भीती राहिली. मी असं नाही असं राजकारणात. हम आज है कल नहीं है, लेकिन हमारी कब सोचेंगे तुम? नेता तुमचा विचार का करत नाही भाऊ? 6,000 रुपये देतो म्हणते PM package. अरे, एका क्विंटल माग 8,000 कमी देता आणि वर्षाला 6,000 देता. काय चिवत्या बनवता रे तुम्ही? काय चिवत्या बनवताय आम्हाला? साधे MREGS पैसे भाऊ, जो त्या मेळघाटमध्ये काम करणारा मजूर आहे, त्या मजुराचे मेळघाटचे पैसे केंद्र सरकारची योजना आहे, 4 महिन्यांनी भेटले, 4 महिने. नवनीतजी नाही बोलल्या याच्यावर, नाही बोलल्या. सत्य. किती वाजले? मला हे दिसत नाही. मित्र हो, या स्टेजवर 18 पगड जातीचे लोक आहेत. या 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन जायचं आहे मला समोर. हे कोण बारी, कोण तेली, कोण माळी, कोण पाटील, कोण धनगर, कोण भोई, कोण बौद्ध, कोण मुस्लिम, हे म्हणून नाही भाऊ. आम्हाला शेतकरी शेतमजूर म्हणून जागून राहायचं आहे. त्या आमच्या मजुराला 3 महिने पगार भेटत नाही आणि गावातल्या तलाठ्याले, आमच्या ग्रामसेवकाले 5 तारखेच्या आत पगार भेटते. त्याला जास्त गरज आहे, कामावरच्या मजुराला गरज नाही भाऊ. कोणी बोलणार नाही. आमच्याशिवाय बोलण्याचं कोणाचं धाडस नाही आहे. ही लढाई या लोकांसाठी लढतो आपण. पंतप्रधान आवास योजनाची योजना शहरात गेली तर 2.5 लाखाची होते भाऊ, आणि गावात आली तर ते 1.25 लाखाची का होते रे? हा अपमान नाही का रे आमचा? शहरात 150 लिटरनं नाही, शहरात 150 लिटर पर परिवार पाणी देते ना, आम्हाला 40 लिटर. गाई म्हशी तर आमच्याकडे, जास्त पाणी आम्हाला पाहिजे. म्हणून याचं उत्तर आहे हो, मतदान, मतदान, मतदान.